शिव गर्जना मित्र मंडळातर्फे याही वर्षी गोपाळकाला उत्सव साजरा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, आज इथे शिवगर्जना मित्र मंडळाच्या माध्यमातून दहीहंडी उत्सवाचा कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे आणि तुम्ही बघू शकता, ही मंडळाच्या माध्यमातून बाळगोपाळांसाठी दहीहंडी बांधण्यात आलेली आहे. हे बाळगोपाळ इकडं सगळे उभे आहेत, जे दहीहंडी फोडण्यासाठी उत्सुक आहेत. बाळगोपाळ, हे बघा, बाळगोपाळ सगळे दहीहंडी फोडण्यासाठी उत्सुक आहेत.